ते 15 नगरसेवक आहेत, आम्ही 3 नगरसेवक आहोत, तरी पण आमचा विरोध हा ठामपणे आम्ही मांडतो तिथे. त्यामुळे ते जनरल बॉडीच्या मिटिंगला पत्रकारांना बोलवत नाहीत. याचंच कारण, फक्त हेच कारण असतं त्यांचं की आम्ही पत्रकारांसमोर काहीतरी बोलू म्हणून ते तर आमच्या जनरल बॉडीच्या मिटिंगला बोलवत नाहीत आम्हाला. सांडपाण्याचं म्हणजे जे वैभववाडीत गटार आता खोलून ठेवलं आहे ते जर त्यांनी गणपतीच्या अगोदर त्यांनी त्याच्यावरती रीतसर जे आहे ते गटर पूर्ण व्यवस्थित सुस्थितीत नाही जर केलं तर आम्ही नाव ठोकून आणि प्रवक्त्याच्या दारात बसून आंदोलन करणार. मेच्या मला वाटतं 19 तारखेला पाऊस आला, पण तो 20 तारीखपर्यंत त्या बंधाऱ्यामध्ये 25 तारखेपर्यंत पाणी कोरडा बंधारा होता. त्याने कुठून पाणी भरून ओव्हरफ्लो केला काय माहिती नाही, त्याच्या डिजिटलमध्ये दिसतंय आम्हाला ते की ओव्हरफ्लो होऊन वाहतोय असा. त्यानंतर मला वाटतं पाण्याची हे एवढं वैभववाडीमध्ये आजूबाजूला नद्या असून पाणी असून ते पाणी पुरवू शकले नाही. त्यावेळी मार्चला बंद केलं, एक दिवस आड करून पाणी चालू केलं, तर त्यांनी बरोबर जुलैच्या 26 तारीखला मी त्या स्वामी साहेबांना जाऊन भेटलो. त्यावेळी त्यांनी 26 जुलैच्या सॉरी जूनच्या 26 तारीखला त्यांनी पाणी रेग्युलर केलं. तर एक दिवस आड करून पाणी येत होतं आणि मे महिन्यात तर बरोबर 4-4 दिवस आड करून पाणी येत होतं लोकांना. हे पाणी देऊ शकत नाही आणि हे डिजिटल विकास सांगतात लोकांना. त्यांनी तो मला वाटतं हा विकास फक्त 13 कोटी 65 लाखाचा जो विकास म्हणताय तो त्यांनी कोणाच्या घरात गेला, कुठे गेला हा प्रवक्त्याने शोधायचा आणि प्रवक्त्याने परत प्रेस घेऊन सांगायचे बा हा एवढा विषय आम्ही हा एवढा एवढा निधी यांच्या यांच्या घरी गेला. त्यानंतर संरक्षण भिंती, संरक्षण भिंती फक्त जेवढ्या खाजगी प्रॉपर्टी आहेत त्यांना संरक्षण भिंती देण्यात आल्या. संरक्षण भिंती अशा देण्यात आल्या की त्यांचे पक्षाचे कार्यक्रम करू शकतात, कोण हळदी कुंकू करतं, कोण दहीहंडी करतं, त्यांच्या त्यांना त्यांना त्या संरक्षण भिंती देण्यात आल्या. नाहीतर त्याच्या मी वार्ड क्रमांक 16मध्ये एक शाळा, मराठी शाळा आमची विद्यामंदिर वापवे, त्यासाठी मी 3 वर्ष ज्यावेळी नगरपंचायत गेल्यापासून मी ठराव मांडतो की त्या संरक्षण भिंत बांधलं, त्याला खरोखर गरज आहे त्या शाळेला आणि वाळाच्या कटोड्यावरती शाळा आहे आमची, पण त्यांनी संरक्षण भिंत अजूनपर्यंत ती घेतलेली नाही. त्याच्यासाठी संमती हे ते सगळं मागतात, पण ही खाजगी प्रॉपर्टीसाठी यांनी संरक्षण भिंतीचा वापर केला आणि जास्तीत जास्त त्यांनी नदीचा संरक्षण भिंतीचा विकास मात्र पूर्णपणे केलेला आहे. दोन्ही बाजूला बघितलं तर नदीला संरक्षण भिंती बऱ्यापैकी त्यांनी बांधल्या आहेत. त्यानंतरचा विषय होता CCTV. CCTV हा विषय फक्त आणि फक्त नगरसेवक सत्ताधारी ते 15 10 15 जे नगरसेवक आहेत त्यांनाच माहिती असेल कशाला लावला CCTV 15 lakh रुपये खर्च करून, आणि शिवसाहेबांना माहिती असेल की CCTVमध्ये आपण काय वैभववाडीत पाहतो.
आणि कसे कॅमेरे जे लावले जातात ते कशासाठी लावले जातात ते त्यांना माहिती असणार. आम्हाला काही त्यातलं कळलं नाही की कॅमेरे, कारण दोन्ही बाजूच्या ज्या ज्या ठिकाणी कॅमेरे लावलेत त्या त्या ठिकाणी कचऱ्याने आता आपलं सुख नदीवरती लावलेला कॅमेरा आहे, त्यावरती त्याच्या आजूबाजूला पूर्ण कचरा टाकला आहे. जर कचरा तिथे कॅमेऱ्यापुढे पडत असेल तर तो कॅमेरा लावून फायदा काय? त्याच्यानंतरचा विषय तो सांडपाणी. सांडपाणी आपण वैभववाडीत आमच्या वापवेतून एंट्री केल्यानंतर, वैभववाडीत एंट्री केल्यानंतर मच्छी मार्केटच्या आसपास आल्यानंतर आम्ही जसं मुंबईत शहरामध्ये जातो तसा प्रकार वाटतो. एखाद्या कुर्ला माटुंगा बिटुंगा साईडला जातो आपण, त्यामध्ये जसा वास निघतो तसा, म्हणजे जसं मोठ्या एखाद्या शहरात आल्यानंतर असा वास येतो तसा पुरा सांडपाण्याची अवस्था त्यांनी करून टाकली. आणि तो सांडपाण्यावरती ते कुठचे बेडशीट लावणार आहेत, ते कुठे लावलेत काय लावले ते त्यांनी दाखवून द्यावेत. जवळजवळ 13 कोटी 62 लाख जे सांगतात प्रवक्ते, त्यांना खरोखरच माहिती आहे का 13 कोटी कुठे कुठे खर्च केले? त्याने आम्हाला पण दाखवावे की बाबा हा विकास चांगल्या प्रकारे झाला आहे म्हणून. त्यानंतर जो विषय होता नावळा रोड, सांगवाडी नावळा रोड, तो आता पूर्णपणे मला वाटतं त्याच्यावरती 1 कोटी 20 लाख रुपये जवळजवळ खर्च केला आतापर्यंत. दोन वेळा 50, एक वेळ 50 लाख, 30 लाख, 20 लाख असा खर्च करून आजही त्या नावळ्या रस्त्याची परिस्थिती आम्ही त्या बॅनरमधून बोलकं बॅनर एक आम्ही आज बाजारात लावला आहे. खरोखर त्याने एक करण्यासाठी विकास आहे का बघण्यासाठी त्याच्या आम्ही लिहिले आहेत मुद्दे टाकून की पूर्ण पाणी पटेल घरापासून ते जवळजवळ मला वाटतं स्वामील, संकेत स्वामीलपर्यंत सगळं पाणीच पाणी असतं. त्यामुळे त्यांनी कुठे गटारं बांधली आणि कुठे गटारं कशी बांधली ती त्यांचं त्यांना माहिती आहे. 50 लाख, मला वाटतं 1 कोटी 30 लाख रुपये त्या नावळ्या रस्त्यासाठी खर्च केला आहे. आणि आता येता जाताना प्रत्येक व्यक्ती त्या ठिकाणी नगरपंचायतीत असलेल्या सत्ताधाऱ्यांना प्रत्येक सत्ताधाऱ्यांची आठवण काढून पुढे येत आहे. तिथून जी एवढी बिकट परिस्थिती त्या सांगवाडी रस्त्याची केली आहे की आज वाहनधारक सुद्धा कंटाळलेले आहेत. खोदण्यात आलेलं गटर हे एकदम अजूनही त्यातलं पाणी खाली जात नाही. जर ते पाणी नाही खालती गेलं तर गणपतीच्या त्यांना आम्ही गणपतीपर्यंत सवलत देणार आणि ज्यावेळी वेळ येईल त्यावेळी प्रवक्त्यांच्याच दारासमोर बसून आंदोलन करणार आणि सांगणार की बाबा ही वेळ अशी अशी आहे. कारण मे महिना हा एकदम मे महिना पूर्णपणे जनतेला खूप हालत झाली यावेळी, व्यापाऱ्यांची पण आणि जनतेची पण. कारण वैभववाडीमध्ये गटरचं काम चालू होतं त्यावेळी ट्रॅफिक फुल होतं पूर्ण, ट्रॅफिकवाल्या रस्त्यात वाहनं लावायला भेटत नव्हती, कारण होतं फक्त गटाराचं काम. आणि हे जे 50 लाखाचं काम केलं आता ते सुद्धा त्यामध्ये एक थेंब गटाराचं पाणी वर जात नाही. आणि आता परत त्यामध्ये इकडून तिकडून खड्डे मारून आतमध्ये पाणी सोडले आणि वैभववाडीतील तुम्ही परिस्थिती बघताय की पूर्ण चिखलमय वैभववाडी करून टाकलेली आहे ती ह्या सत्ताधाऱ्यांनी. आणि हे जे पैसे 13 लाख 65 हजार, 13 कोटी 65 लाख रुपये जे सांगतायत ते कोणाच्या घरी आणि कोणाच्या घशात गेले ते त्यांनी सांगायचं आहे प्रवक्त्यांनी सगळ्यांसमोर येऊन. प्रत्येक वेळी आम्ही त्यांना आठवण करून देतो की बाबा तुम्ही या या कामात विकास कामं करा, तरी पण त्यांनी आपल्या फायद्यासाठी आणि याच्यासाठी फक्त कॉन्क्रीटची आणि संरक्षण भिंती घेतल्या आहेत. त्याचप्रमाणे तो आता अशी वैभववाडीची परिस्थिती आली आहे की जनतेने उघडा डोळे बघा नीट, ही वेळ आलेली आहे जनतेने. कारण जनतेने पण आता सगळ्यांसमोर येऊन प्रत्येक नागरिकाने व्यापाऱ्याने येऊन विषय मांडले पाहिजेत की बाबा एक आज खरोखर वैभववाडी त्यांनी 13 कोटी 65 लाख खर्च केलेत की नाही केलेत. या प्रत्येक व्यापारी असून दे, जनता असून दे, आणि खरोखर विचारायचं आहे आणि हा विचारण्याची वेळ आता नगरपंचायतीवरती आलेली आहे. हे लाईट देऊ शकत नाही, पाणी देऊ शकत नाही, मूलभूत ज्या गरजा आहेत ते देऊ शकत नाही, तर हे 13 कोटी आणि 13 कोटी हडप केले कसे आणि केले कुठे गेले हे प्रवक्त्यांनी सांगायचे आहेत. कुणी कुणी खाले, त्यात भागीदार कोण, सत्ताधारी. माझा असा आरोप आहे की 100% सत्ताधारी नगरसेवक जे आहेत त्यांनी सगळे सगळे ठेकेदार पण तेच आणि नेते मंडळी पण तीच. ह्या वैभववाडीचा विकास नव्हे तर हा भकास वैभववाडी करून यांनी सोडलेली आहे. जवळजवळ तुम्हाला 100% कामं सगळी बोगस केली आहेत. मी सेल्फी पॉईंट असून दे, त्यानंतर तुम्हाला तो हा आपला चौक संभाजी चौक आहे, संभाजी चौकामध्ये त्यांनी 23 लाख रुपये आतापर्यंत खर्च निधी पडला. त्यानंतर तुम्हाला तो मी त्यांना सांगितलं होतं की 25 लाख रुपये निधी मंजूर केला परत आणि डिजिटल बोर्डसाठी शांती नदीच्या ब्रिजवरती एक मला वाटतं 15 लाख असा एकूण 40 लाखाचा निधी त्यांनी मंजूर केला. ते त्यांनी दाखवलं मला, म्हणजे त्यांच्या डिजिटल त्या दिवशी प्रोग्राम त्यांनी दाखवलं होतं, त्यामध्ये त्यांनी दाखवलं होतं. तर मी हा स्वतः कलेक्टर साहेबांना पत्र दिलं की साहेब हे काम थांबवा, कारण उद्या हा रस्ता मला वाटतं प्राधिकरण त्याच्याकडे प्राधिकरणाकडे जाणार आहे. त्यामुळे ह्या रस्त्यामध्ये तुम्ही एक विकास काम करू नका, कारण ह्या रस्ता जे पैसे आमचे नगरपंचायत तुम्ही 40 लाख रुपये खर्च करणार ते आमचे फुकट जाणार आहेत. त्यामुळे ते काम थांबवण्यात आलं. आणि आता जी उर्वरित कामं ही लागली होती मला वाटतं मे महिन्याच्या अगोदर, ती फक्त त्यांच्यात वाद कोणाला काम द्यायचं आणि काही विरोधकांनी भरले असतील, विरोधकांच्या कॉन्ट्रॅक्टरनी भरले असतील, त्यांच्या सत्ताधाऱ्यांच्या भरले असतील, त्यांच्या त्यांच्यात भांडणं निघून त्यांनी ते कामं आता मुद्दाम पावसाळ्यात ठेवलेली आहेत आणि ती पावसात कामं होणार नाही सगळ्या जनतेला माहिती आहे. आणि हे असं भिजत गोंगडं ठेवून पूर्ण वैभववाडीचं त्यांनी वाटोळं लावलेलं आहे. आज वैभववाडीचं सगळ्यात वाटोळं कोण लावलं सत्ताधारी पक्षाने. आजचे जे सत्ताधारी आहेत नगरसेवक ठराविक, आणि त्यामध्ये पण ठराविक नगरसेवक आहेत, त्यांनी पूर्णपणे वाटोळं लावलेलं आहे वैभववाडीचं. जनता पाण्यापासून मुक्त अलिप्त राहिली यावेळी.
आता उद्या जर समजा रोगराई जर निर्माण झाली तर त्याला जबाबदार पण आम्ही नगरपंचायत, जर साथीचे रोग जर निर्माण झाले या गटार उघड्या गटारामुळे तर त्याला नगरपंचायतच जबाबदार राहणार आहे. आणि त्यावेळी आम्ही सांगतो नगरपंचायतीला टाळ ठोकल्याशिवाय राहणार नाही.
ह्या 120 ते 130 कोटीच्या निधीचा सत्ताधारी नगरसेवकांनी बेनामी ठेकेदारी करून तो सर्व हडप केलेला आहे आणि त्याच्यातच वैभववाडीचा सर्व विकासाचं विजन जे आत्ताचे प्रवक्ते मिस्टर राजेंद्र पाताडे यांच्या घरात ज्यावेळी नवनिर्वाचित नगरपंचायत जाहीर झाली होती त्यावेळी त्यांनी वैभववाडीचं एक विजन किंवा वैभववाडी कशी असावी याच्यासाठी केलेलं होतं. त्यांच्या स्वप्नाचं त्यांनी स्वतःच्या हाताने वाटोळं लावून घेतलेलं आहे. आणि ते आत्ता ह्या याच्यात जवळजवळ मला वाटतं 2.5 वर्ष होत आले. 2.5 वर्षात ते स्वतः पद म्हणजे स्वीकृत नगरसेवक असून त्यांनी वैभववाडी नगरपंचायतीत काय काय केलं हे त्यांनाच माहिती नाही. हे त्यांचं आणि सत्ताधाऱ्यांचं पण दुर्दैव आहे की त्यांनाच म्हणजे काय काय केलं हे त्यांच्या नगरसेवकाला सुद्धा माहिती नाही. अशा प्रकारे त्यांनी गटारांचे संरक्षण भिंती, परत संभाजी चौकाचं सुशोभीकरण आणि ह्या सर्व निधीचा बेनामी ठेकेदारी करून जे नगरसेवक आहेत पण तेच बेनामी ठेकेदारी करतात आणि त्यातून ते पैसे खात आहेत. त्याच्यानंतर जो नवीन घर बांधणारा एखादा सर्वसामान्य माणूस ज्यावेळी जातो त्यावेळी त्याला ते NOC देण्यासाठी पण त्याला खूप परेशान करून त्याची हॅरेसमेंट करून त्याच्याकडनं आर्थिक त्याला झळ शोषून देऊन त्याच्याकडून पैसे घेऊन ती कामं करतात. मोठमोठ्या ज्या कॉम्प्लेक्स आहेत ह्या यांनी बेकायदेशीरच जवळजवळ केलेल्या आहेत. कारण नगर प्राधिकरणाचा असा एक नियम आहे की वॉटर फिल्टरायझेशन केल्याशिवाय कोणत्याही कॉम्प्लेक्सला त्यांनी परवानगी किंवा ओसी द्यायची नसते. कोणत्याही कॉम्प्लेक्सला तसं काही झालेलं नाही आहे वॉटर. परत जे आता नवीन NA plot वगैरे झालेत मंजूर मोठमोठे, त्याच्यातनं त्यांना नगरपंचायतीला जागा ॲक्वायर असते, ते मिळालेले प्लॉट असतात, ते अजूनही त्यांनी काही भूखंड आपल्या ताब्यात घेतलेले नाहीत. अशा प्रकारे सर्व त्यांनी स्वतःच्या हाताने आणि स्वतःच्या मनाने एका काही बेनामी ठेकेदार आणि बेनामी जे नगरसेवक आहेत त्यांनी आपल्या स्वार्थासाठी हा जवळजवळ 100-125 कोटीचा निधी हडप केलेला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी Sindhu Reporter LIVE चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.